बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिली. लाडक्या बहिणींकरता पुढच्या हप्त्यासाठी छत्तीसशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असं अजित पवारांनी सांगितलंय.
मंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याच्या आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे.
म्हणून शिक्षण कुठे थांबू नये, अडचण येऊ नये. एका मुलीने एका अर्धे पैसे पालकाला फी भरता येत नव्हती म्हणून आत्महत्या केली. मग आपलं सरकार कशाला? त्याच रात्री मी चंद्रकांत दादा पाटील उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन करून ताबडतोब पन्नास टक्के जी फी भरायला लागत होती ती देखील आपण माफ केली, शंभर टक्के फी उच्च शिक्षणाची. शेवटी सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि माझ्या विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, सगळ्यांचं आहे. मी या ठिकाणी आपल्याला एकच सांगेन, मी नाशिकमध्ये जिल्हा परिषद शाळा हिवाळी गाव या ठिकाणी गेलो होतो. मगाशी मी तिथं सांगितलं, त्या शाळेतली मुलं पाडे पा पाडे तेराशे तीस पर्यंत पाडे म्हणत होते, तेराशे तीस पाडे म्हणत होते. आणि दोन हाताने लिहायचे, एका हाताने मराठी आणि दुसऱ्या हाताने इंग्रजी, अतिशय सुवाच्य अक्षरामध्ये. आणि आपल्या संविधानाच्या घटनेची कलमं जी आहेत ही त्यांच्या तोंडपाठ होती. आदिवासी शाळा नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला, आणि तिथले शिक्षक केशव गावित यांनी पूर्णपणे त्या शाळेला वाहून घेतलं होतं. दादाजी भुसे मंत्री आहे, मला तिकडे घेऊन गेले आणि ती शाळा पाहिली. अनेक शाळा आहेत, असे अनेक शिक्षक आहेत. या शिक्षकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्ही पिढी घडवणारे शिक्षक आहात, तुम्ही देश घडवणारे शिक्षक आहात, आणि म्हणून आपण योजना वेगवेगळ्या करतोय. आणि या ठिकाणी मी हेही सांगेन की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील शिक्षणाला फार महत्त्व दिलं. हा खरं म्हणजे हा उद्याचा आपला भारत आहे, उद्याचा हा आपला देश, ही भावी पिढी आहे. आणि म्हणून परीक्षेची भीती निघून जावी म्हणून त्यांनी देखील परीक्षा पे चर्चा हा देखील एक उपक्रम त्यांनी सुरू केला. या मागची भावना एवढीच की आपल्या विद्यार्थ्यांना कुठली परीक्षेची भीती असता कामा नये आणि तुम्ही घाबरू नका, टेन्शन घ्यायची गरज नाही, भरपूर अभ्यास करा, भरपूर खेळा आणि सरकार तुमच्यासाठी अनेक योजना या ठिकाणी राबवती आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी म्हणून आपल्या सरकारने त्यांच्या ज्ञानात भर पडावी म्हणून महावाचन महोत्सव देखील आपण सुरू केला आणि त्यामुळे देखील खूप बदल झाला. मुलांच्या पाठीवरचे दप्तराचं ओझं आपण कमी केलं, त्यामुळे शिकायचं ओझं काय तुम्ही घेऊ नका, टेन्शन काय घेऊ नका, आपण अभ्यास मात्र चांगला करा. नाही तर म्हणाल शिंदे साहेब येऊन गेले आणि म्हणाले काय टेन्शन घेऊ नका, काय आता आपल्याला हे मैदानी खेळ पण आपण खेळले पाहिजेत, हे आपण विसरत चाललोय. परंतु खेळ.